राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसानं जोर धरलाय. तर पुण्याच्या येरवडा परिसरातील नागरिकांचं यामुळे स्थलांतर करण्यात आलंय. शांतीनगरमधील जवळपास चारशे ते पाचशे जणांचं स्थलांतर करण्यात आलंय. मुठा नदीच्या प्रवाहामध्ये वाढ झाल्यानं खबरदारी ही घेण्यात येते. दरम्यान मुसळधार पावसामुळे खडकवासला धरणातनं सतत विसर्ग सुरू आहे. त्यामुळे प्रशासनाकडून आता ही खबरदारी घेतली जाते. आपण पाहतोय कालपासूनच पुण्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि आज सुद्धा राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी कुठे रेड अलर्ट तर कुठे ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे खबरदारी म्हणून प्रशासनाने येरवडा परिसरातील लोकांचं स्थलांतर केलंय.
ऐसे नहीं कर सकते यार, जैसा आप बोल रहे हो.
आपण पाहतोय पुन्हा एकदा पुण्यामध्ये पावसाचा जोर वाढलाय. पुणे शहरातील मध्यवर्ती भागासह उपनगरात सुद्धा जोरदार पाऊस बरसतोय. तर पहाटे विश्रांती घेतलेल्या पावसानं पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली आहे. पुण्यातील घाट माथ्यावरील ठिकाणी न जाण्याचं त्यामुळे प्रशासनानं आवाहन केलेलं आहे. आदेश त्या संदर्भातले जारी केलेले आहेत. घाटमाथ्यावर सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज आज वर्तवण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, काय सांगाल, पुण्यामध्ये पावसाची सध्या काय परिस्थिती आहे?
निश्चितपणाने काल रात्रीपासून पावसाची रिपरिप जी होती ती पुणे शहरात सुरू होती. मात्र आज पहाटेपासूनच काहीसा विश्रांती घेतलेल्या पावसाने आता पुन्हा एकदा जोरदार बॅटिंग करायला सुरुवात केलेली आहे.
हम्म हम्म
पुणे शहरातील उपनगर असेल किंवा मध्यवर्ती भाग असेल त्या ठिकाणी काही ठिकाणी पावसाची संततधार सुरू आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावलेली. येरवडा भागातील शांतीनगर जो भाग आहे ज्या ठिकाणी मुठा नदीचा विसर्ग, मुठा नदीतून पाण्याचा विसर्ग जो आहे त्या ठिकाणाहून देखील दक्षता खबरदारी म्हणून तीनशे ते चारशे जणांचं स्थलांतर देखील काल रात्री उशिरा अग्निशमन दल असेल, पोलीस असेल यांच्या मदतीने करण्यात आले. त्यामुळे आजचा दिवस किती पाऊस.
अगदी अगदी नक्कीच अक्षय, या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.